तर नमस्कार नमस्कार दोस्तांना.
नमस्कार नमस्कार.
शोरूमात आले, शोरूमात बुलेट घ्यायला. मी आल्याशिवाय बुलेट पूर्ण होत नाही, कारण लय दिवस ते आडगळीला पडली होती, आता आणली आम्ही बघा नवीन.
तुमच्यावर मला लागले बरं का बघा.
हा, मी आली म्हणून बुलेट आली असं जर समजा.
चावी पहिलं
भया, मला वाटलं मारायला लागले.
माझ्या ही. चल.
तर काय करू, बरं जाऊ द्या, गेलं तर पाहिजेलच.
चाका बसतोय का?
किती का बसायचं ह्याच्यावर? गाडी लय फास्ट पळते तुझ्या बसल्यावर.
ए, मी हिथं बसणार आहे, हिथं.
काय?
हिथं चालवाय गाडी.
अगं क्विंटल भरच्या बाहेर पुढे बसायचं असते हाड.
हा, तुम्ही बरं आहे.
ए, थांबा, मला काढू द्या.
ए थांबा.
ए शिस्तीत काढायचं. क्विंटलच्या बाहेर ह्याच्यावर बसायचं, 50 किलोच्या बाहेर इथं बसायचं, पाठीमाग सिरियल न बसायचं.
आणि 10 किलोची काय कुठं बस. बर.
जरा ओढूया की.
हा.
तर मित्रांनो नाव बिव काय?
नाव बिव घ्या काय, नाव बिव घ्या कसलं?
हो, नाव घे की.
ए, नाव घ्यावं नाही दादा तुम्ही पहिल्यांदा.
कुणाचं?
इथं काय शिदुरी सोडायची का बसा.
पूजा ताईचं, पूजा ताईचं, पंढरपूर मधल्या.
कुठल्या? हे सरलोय राव मी आता.
किती पूजा आहे रे?
हा, गाडीचं नाव घेतोय. अहो हा,
ती माग वाढायचं का मोडवर?
तो कुठं वडायचं?
कुठे म्हणाल? पाठीमागे वळा.
एवढी इडी आहे काय बघते
पाठीमागचं वडा म्हणतात ती.
असं आहे का? इथनं ओढायचं
हा, ती पाठीमागचं वडा.
ऐ,
हो, फाडताल फाडताल.
आता काही.
पाड चाल तुम्ही.
लोकेशन आहे राव ती त्यांचं, ही वडा.
हा, वडा असं.
अरे नाव घ्या की.
आ, भाऊजीची गाडी आहे, चला. भाऊजीची गाडी भुर्र, कसली आहे बघा सांगा.
लगा लगा लगा, एक नंबर हार बीर घालून ठेवली आहे.
अहो, ही गाडी विनायक दादाची तर नाही ना?
आ ए बाबा, बघ तुझी आणून ठेवली आहे इथं.
विनायक दादा, मेन म्हणजे गाडी कुणाची आहे?
ना आपल्या घरी पूजा आलेली गाडी बी असली.
अ हे आम्हाला ना,
माझ्या गाडीला नंबर आलाय हो.
त्याला बी आहे का नंबर?
हे आम्हाला
हो, ते कागद काय ते फडकं घ्या, तो कधी घेऊन चाललाय माणूस.
नाही, हे लागतंय पहिल्यांदा.
बया भाऊजी काय बिकच घेता या.
ए चांगला असतो ना
एक नंबर.
असं कांबरून तर घ्यायचं.
ग्रामर नाही, आपल्याला घरी ठेवावं लागतं या.
नाही नाही, डोक्यावर पदर घेतलाय.
हा विनायक दादा, मी कशी दिसते?
म्हणजे कोण
बस की बोला वराज हो दे.
बुलेट पेक्षा मोठी.
ए, एवढं मला करू नका बर का.
काय
टार्गेट करणार का?
हा, नाही नाही,
हाणून जाऊची का? पुढे हाणून जाऊची का? हा, कर चालू.
चावी आहे इथं.
अगं चाव्या इथं फिरव.
कुठं आहे चावी?
हा, याला चावी आहे.
गाडी पडतात ती बरं चालू केल्यावर
हा
कुठं फिरायचं बहिणी?
हा, माग माग असं.
झालं का?
इथं इथं बटन दाबायचं पलीकडे. हा
गाडी पडत ती.
ए हे केलं की तिनं?
ए अगं करू दे की.
आगा
डायरेक्ट ना खाली.
नाही जात नाही.
हरणा वाजवायचा आहे मी.
नाही नाही, अरे पलीकडे दाब असं.
हे काय झालं?
हा दाब की असं.
नाही येत.
ए, बटन तोडताल तर आधी फटकं वाजवायला लागले.
अयो, फटाकडे वाजल्या बघा तिकडं.
आपल्या गाडी फटाकडे वाजायला लागली द्या. सोलापूर सगळं हादरलं इकडं.
हो,
नाही भाऊजी होत.
अगं हे कर, तुला हे सांगतो तू हे करते तू, तुझं लक्षच नाही
हा,
मला घ्या अजून वडा.
याच्यावर.
आ, कुठं आवाज वाढवायचा?
दाब अगं असं दाब की वर. हा
आ, असं ते.
तुम्हाला गंडवलंय ती पण कळलं नाही.
हा तर बस
गाण्यात किर झालं.
अहो, त्याचा घेर टाका की.
गेअर नाही ऑटोमॅटिक आहे.
मग मला येते या.
हा
बाद झाली आता.
मागचं पाटलं ती
हा जाऊ द्या, घ्या खाली.
अहो, बास की तिला पूजा बिजा की आता.
हो घ्या खाली.
काय
झाला तुमचा उद्या झाला घरी बुलेट उद्या येणार घरी. चला
हा उद्या कशी इथे आताच घेऊन जायचे आता.
तर दोस्तानं घेतली बरं का, एकदाशी घेतली बरं का.
उदबत्ती जायला लागल्या.
यांनी पूजा पण केली नाही, तुम्हाला बुलेट जाऊ दे बघा.
पूजा करायची.
हा करा पूजा.
तर मित्रांनो आरती ताट आणलंय.
पेड आणा की.
ए पूजा करा.
ओ दादा पुढे बघ.
प्रसाद दादा
पेढे.
हा येतो घे. ही महत्वाचं घ्यायचं काकाला.
हा, ती घेऊन चला. हो तुमचे कापड
पोरगी राहिलेली तेवढं
असलं काय
घेऊन चालेल बरं का.
काकाला घ्यायचं.
करताय?
त्यांनी नाव देत नाही बरं का
कुणी पाडली उदबत्ती हो?
काय तुला नाही आपलं ज्ञान आहे
मी
हो.
आपलं.
पाव पुढं काय बाया भाऊजी
उलट झालं का?
बास की तेवढंच उघडायचं असतं.
ए सगळं उघडाच असतंय. बुलेट घेतले म्हणून सांगाय ना का?
झालं तरी बुलेट घेतले
बुलेट घेतली बरं का यांना ना.
पेड्यावर बघू ना काय
ए हातान दिल तेवढंच काय याचं.
हा पेड मी घेतले तर मलाच हाताने गेलं तेवढं खायचं.
बुलेट घेतली बरं का?
मला वाटलं अर्धा द्यायला लागला काय त्यांना, द्यायचं सगळ्यांना.
ओ धरा बुलेट घेतली बरं का?
अभिनंदन.
हा धन्यवाद.
501 ठेवा तसा गाडीवरती.
अरे 500 एक मला काय राव, 1,500 आधी बसलाय मला ते हजार.
ए दक्षिणा ठेवायला लागते, गाडी हलवत नाही ती. दक्षिणा ठेवायला लागते.
अहो हे तर 1,500 रुपये तोटा झाला माझा. काय पण
तुझं चालू आहे.
तर मित्रांनो निलेश भाऊन गाडी घेतली, त्यांना माझ्याकडून गाडी घेतल्यापासून खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वाटचालीसाठी पण माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मी आणि माझी बायको.
पेढा खावा आधी.
बायको नाही तर ए मी आहे बरं का.
मेवना मेवना. तर मित्रांनो
पण सगळ्यात आधी मी दिल्या शुभेच्छा. तुम्ही व्हिडिओ मध्ये बघा, त्यांच्या व्हिडिओ मध्ये बघा जाऊ, इथं नाही काय का.
मी दिसतो ना,
मी पण दिसतोय. अजून कोण दाखवायचं आमच्या
शुभेच्छुक आमच्या आम्ही दोघच. आरती बिरती म्हणा की
हो. गाडी बंद करा, पेट्रोल संपल. पेट्रोल लय देत नाही त्यांनी.
पेट्रोल भरायला बंद करा की मेन म्हणजे पण
खरंच बंद करायला गेली.
3 लिटर दिले संपू द्या की इथं जा दूर संकटच होत्या.
परत जाताना काय चालत जायचंय.
फुल करायची
सगळं झालं झालं तर पण मी हे सोडत नाही. सगळं झालं तर मी हिला सोडत नाही.
कांबळा त्यांचा त्यांचा मारते लय ताणून ताणून.
मारता हो, खरंच मारता नाही म्हणते राव.
नाही
नाही ना, घाला टिकीत, घाला टिकीत.
जेव्हा प्रेम करते ती बायको सुद्धा प्रेम करत नाही एवढी.
कुणाची कुणाची?
मग तुम्हाला काय म्हणायचंय काय?
माझी माझ्या
भाऊजी पेढ सगळ्याला दिलं, गाडीला द्या पहिल्यांदा.
कोणाला
गाडीला
तुला नाही ठीक आहे नाही घरी गेल्यानं भांडणं करताल.
राहू द्या, मला नसतं चालत. एवढी इडी दिसली काय तुमच्याकडे?
असला कसला नवरा आहे म्हणणार सगळ्या दुनियाला वाटलं मला वाटलं असं आहे का?
अय बास्काना माझ्या बायकोला पण न्यायचं घरी. काय लागला इथं सगळं.
गाडी पहिला
हे.
लिंब ठेवा.
काय झालं?
घाम यायला लागलं.
इथंच लिंब ठेवू ना? होय दादा इथं.
हा तिथे.
नाही, राहू द्या की मटणा बरोबर उद्या खायचंय.
बाई, लिंब द्या ना.
सर राहिलं महत्वाचं.
सर आलं, सर सर दाखवा, सर सर दाखवा.
सर
हो सर, हो गुरुजी, बघा लिंब ठेवले त्यांना, म्हणलं शुक्रवार लागायचे घेऊन चला.
एक तुमच्या हक्काचा आणि हे माझा, म्हणजे हनुमान तुमच्या तुमच्या जोडीदाराचा.
हा ओके ओके, धन्यवाद. हा आम्ही काय पाप केलं की आमच्या नावचं पण.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही राव राव.
चुकीचं आहे बरं का.
त्यांना माहित आहे ना.
पेड संपत असते जास्त मग.
ए, संपतेत काय रे?
भाऊजी मीच पेढे
ह्याला
आज जोपर्यंत केसा केसा गरम आहे तोपर्यंत पेढ संपत
करायचे पेढा.
ह्याला पाप लागणार आहे, पाप.
नाही त्या. एका मिनिटात पेढ हजर का?
तुम्हाला पाप लागणार आहे, तुमचं लग्नच होत नसतं का ना बघा.
इकडे या गाडी
आवई पण.
मग आता ती पुरगी कोणाची आहे मग?
मी मला वाटलं का ना नाही, प्रसादला म्हणायचं तुम्हाला पण चुकून ती तिकडे गेल तुम्ही.
अरे माझं पण झालंय, मला एक दुसरी, आता दुसरी करतोय काय.
काय वा वा ये
तो दोस्तानो गाडी घेतली की काय म्हणतो, गाडीला पांघरायचं पण घेतलंय बघा. पाऊस पाणी आलं तर हे घेऊन हे करायचं.
होय तुमचं कापड घेऊन जा.
ही ओला होत नाही पाऊस आल्यावर गाडी ओली होती या.
वलवत नाही ह्याच्यावर पाणी लोळून जाते बघा. गडा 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 लोळतंय.
होय ही ओला होत नाही पण गाडी ओली होती नाही लावल्यावर.
आजोबा वरडायला लागले तिकडून.
कुठं आजोबा?
तर एक आजोबा दिसतोय
आजोबा खोंड बाहेर लय मारतात
आजोबा लय डेंजर बघते.
बरं घ्या घ्या, आता झालं गेलं लांबला व्हिडिओ.
नारळ फोडा, नारळ नारळ सर, नारळ फोडा.
हा थोडा सरांची हसते,
थोडा सर
सरांची हसते.
हे पाहिलं कोणाचं काय
इकडे बा. हसा हा हा मायल थांबाय फोटो काढतो हा.
पूर्ण चारा.
बरं जरा नुसता असं तोंडाला जरा नुसता.
आज आज गेला.
चला पुन्हा नाव.
नारळ.
सर शाळेत ना आला काय?
मग
काय तुमच्यासाठी
पुरी भाजी नाश्ता करून आलोय की.
पुरी भाजी
नाश्ता करून आलो.
हा हा तो जॉ
देवा नशिकना चांगलं होती रे. आलोय बघ तुझ्या शोरूमला.
पळला.
पावला हाळे कोणी ठोकले इकडे पावणारा जोर
पावला.
बोला की कुणाचं?
झालं की आता. आता घरी झाला की
तर मित्रांनो गाडीची पूजा वगैरे झालेली आहे. आता दक्षिणा ठेवा तिथं.
लक्षण ठेवा लागते काय?
हो का, दक्षिणा ठेवा, मी हेल्पर आहे. ला या की लागा.
आ, हे द्या. घेऊ नका.
हे न्यायचं
आवा इज्जत घालू नका आमची, सोडा सोडा.
अगं हे न्यायचं महत्वाचं. तू कुठं लगेच न्यायला लागली?
बयानो इज्जत घालू नका, सोडा इकडं.
येडपडा का तुला काम मला उसलं दे.
नको नको. हा उचल उचल. बघा इथून तुमचा.
केलं पार्सल.
बसा.
आयला हे असं बघा खोटा अन्याय असतो या.
आहो विकत घ्यायचं असतंय भाऊजी.
खरंच असतो काय दक्षिणा?
बस काय एवढं एक रुपया नाही सुटायला.
तसं नसतं, 151 ठेवा. तसं नका, 51 रुपये तर घरी जास्त परत जरा माझं भागलं पाहिजे.
200 रुपये ठेवतो आपला.
एक रुपया आहे का दादा सुटा?
घरी गेला होती तुझी?
ताटात ठेवा म्हणते.
हो द्या चावी मॅडम, मारा फेकून फाक देस ना.
चावी घ्या.
साहेब घ्या चावी.
मला एक गोड आहे बरं मॅडम, ती चावी लावायची कुठं पण? होय हो.
उलटी चेंजिंग झाली का? मी नाही तेवढ्यात जाणार.
निलेश भाऊ चावी द्यायला लागले पण लावणार आहे कुठं तुम्ही आता बघा ती.
हो. चावी इथं जाऊ ना हो.
माग सायलेन्सर मध्ये लावतात ते.
हा बसते बघू दे मला बी. लगा हे मला दिसायला पुढचं कसं काय लागा कुठे लागा कसली.
हा टायरावर बसायचं मोर तुम्ही.
नाही, इथं चव्हाण मोटर्स आहे ना, तुम्ही चव्हाण मोटर्स मधून गाडी घेतली ना, त्यासाठी इथं चव्हाण मोटर्स लिहिलं आहे.
हा
आणि कोणाला पण तुम्ही सांगाल ना तर चव्हाण मोटर्स मधूनच घ्या.
मग हे बर
सांगितलं की मॅडम तुम्ही आता.
हो का? नाही, मी पण सांगते, तुम्ही पण सगळ्यांना सांगा.
हो हा सांगा.
तुम्ही ऑलरेडी प्रमोशन आणलं यार.
नाही, तुम्हाला बेस्ट क्वालिटी, बेस्ट सगळ्या गोष्टी आणि सगळी चांगली चांगली सर्व्हिस जी पाहिजे असेल ना तर चव्हाण मोटर्स मध्येच या म्हणून सांगा.
बर
आणि तुमच्या आसपासच्या गावाला सगळ्यांना जवळ होतं आपल्या शोरूम.
सगळ्यांना सांगतो बर हे काय म्हणते ह्याला झाकाय तेवढं काय तर द्या. सगळ्यांना सांगतो जेवढी आहे तेवढी आता दिसतंय तेवढ्या सगळ्यांना. हा तेवढं एक द्या तुमच्यातर्फे सगळ्यांना.
त्यांना सगळ्यालाच माहिती आहे पण.
काय द्यायचंय?
देता का नाही सर?
तर मित्रांनो
काय म्हणजे तुमची काय जोरात हाल ना
झालंय का चाय बी दिलेले आहे, आता चला घरी जाऊ का जेवण करून जायचं यांच्याकडे आता.
झालंय.
काय म्हणते रे तसलं काय म्हणते रे म्हणा की.
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद धन्यवाद.
थांबा तसंच हो जाऊ बरोबर सगळे.
मी बी राव.
हो राव फोटो काढू की
हा बरोबर.
कुठं आहे तुम्ही आता?
ए लागा शॉर्ट लागा इंस्टाला टाका युट्यूबला झाला फेसबुकला शॉर्ट टाका.
दुसऱ्यापैकी कामरून काढू. उभं राहा.
बरं एकदा काम कर त्याला.
अजून एकदा काढीन कामरून ओढू काय?
हो सर उभं राहा.
हे चार मी दिसना झालो या.
हो इकडं उभं राहा त्या मॅडम कशी आहे की तुम्ही
लगा तुम्ही कसं गड्याला येईल कसं तुम्हाला.
लेडीज इकडे या तुम्ही पण इकडे या.
लेडीज लेडीज इधर आओ.
जा प्रसाद तू पण उभा राहा. फोटो काढतोय.
हा, ये की त्याच्याकडे दे की.
नाही ना जा मी करतो.
या की
ये बाहेर.
नाही ना करतोय एक मिनिट हा
विनू भैया.
दादा या की
अरे ये की
त्यांना काढायला लावा तुम्ही या.
इकडे बघा. धरा हो माझा घ्या थोडा.
व्हिडिओ बंद केलाय ना?
व्हिडिओ आहे फोटो आहे व्हिडिओ आहे फोटो.
त्या पांढऱ्या टिपक्यावर दाबा. कुठं लावलं तुम्ही? डायलॉग मारा इथे घेतली बर का.
अरे ती झाकायची थांब अजून गाडी एकदा आपली इंस्टाला
झालं की झालं की.
निघालाय फोटो भावांनो.
त्या पांढऱ्या ह्याच्यावर टाक दाबलं निघला.
निघला नाही
प्रसाद निघले बरं. थांबा जाऊ नका अजून रील्स काढायची
निघला.
ते दुखत असेल की हातावर धरून चावी आता.
तर चला की आता चला की झालं की
रील्स काढायची की आपल्याला.
मग काढू या खाली पाहिलं तर
लागा मला फोटो बिटो काढताना सांगायचे पोच बीच दिली नाही काय नाही लागा.
लगा बायका सुद्धा पोज एवढा बाहेर तेवढा तो बाहेर हा
आता.
हे नाही तुम्हाला.
अहो थांबा अजून आमचं अजून काम लय होयाचं त्याच्यावर.